नमस्कार, पाहूयात शेअर मार्केटमधील काही ठळक घडामोडी. Dhampur bio organics limited, sugar, chemical, ethanol बनवणारी कंपनी धमपूर बायो ऑर्गॅनिक्स लिमिटेडचे व्हाईस प्रेसिडेंट राजीव कुमार यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. बुधवारी धामपूर बायो ऑर्गॅनिक्स लिमिटेडचा शेअर 1.06 टक्क्यांच्या घसरणीसह 102 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. ग्लँड फार्मा कंपनीचे श्यामाकांत गिरी 16 जानेवारी 2025 पासून मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजेच CEO पदाची जबाबदारी स्वीकारतील. बुधवारी ग्लँड फार्माचा शेअर 0.25 टक्क्यांच्या घसरणीसह 1664.90 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. निटको लिमिटेड, टाईल्स आणि मार्बल क्षेत्रातील कंपनी निटको लिमिटेडने बाजार बंद झाल्यानंतर जाहीर केले की कंपनीला 50 कोटींची ऑर्डर प्राप्त झाली आहे. बुधवारी कंपनीचा शेअर 5 टक्क्यांच्या अप्पर सर्किटसह 123 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. HDFC life. HDFC लाईफने बुधवारी आपले तिमाही निकाल जाहीर केले. आकडेवारीनुसार कंपनीच्या वार्षिक प्रीमियम समतुल्य म्हणजेच ॲन्युअल प्रीमियम इक्विव्हॅलंटमध्ये मागील वर्षाच्या तुलनेत 12 टक्क्यांची लक्षणीय वाढ झाली आहे. याशिवाय कंपनीच्या व्हॅल्यू ऑफ न्यू बिझनेसमध्ये मागील वर्षीच्या तुलनेत 8.6 टक्क्यांची वाढ झाली आहे. बुधवारी कंपनीचा शेअर 1.12 टक्क्यांच्या घसरणीसह 593.70 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. एक्साइड इंडस्ट्रीज कंपनीने जाहीर केले आहे की एक्साइड इंडस्ट्रीजने आपली उपकंपनी एक्साइड एनर्जी सोल्युशन्समध्ये राईट बेसिसद्वारे 149 कोटींची गुंतवणूक केली आहे. बुधवारी कंपनीचा शेअर 0.5 टक्क्यांच्या घसरणीसह 382 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. ट्रान्स रेल लायटिंग, ट्रान्समिशन, वितरण आणि रेल्वे विद्युतीकरण क्षेत्रातील प्रमुख EPC company आपले तिमाही निकाल जाहीर केले. कंपनीच्या नफ्यात मागील वर्षाच्या तुलनेत 22 टक्क्यांची वाढ झाली. त्याचवेळी वार्षिक आधारावर कंपनीच्या उत्पन्नात 12 टक्क्यांची वाढ झाली. एबिटामध्ये 23 टक्क्यांपेक्षा जास्त वाढ झाली असून कंपनीच्या मार्जिनमध्येही सुधारणा झाली आहे. कंपनीने हे निकाल बुधवारी बाजार बंद झाल्यानंतर जाहीर केले. बुधवारी कंपनीचा शेअर 5.24 टक्क्यांच्या घसरणीसह 600 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. L&T technology services, IT क्षेत्रातील कंपनी L&T technology सर्व्हिसेसने डिसेंबर तिमाहीचे निकाल जाहीर केले. कंपनीने बाजार बंद झाल्यानंतर हे निकाल जाहीर केले. कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात डिसेंबर तिमाहीत वाढ झाली आहे. बुधवारी कंपनीचा शेअर 3.47 टक्क्यांच्या वाढीसह 4870 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. RBL bank limited बँकेने माहिती दिली आहे की सोमशंकर प्रसाद यांची 4 वर्षांसाठी नॉन एक्झिक्युटिव्ह इंडिपेंडंट डायरेक्टर म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. याआधी सोमशंकर युको बँकेचे व्यवस्थापकीय संचालक म्हणजेच MD आणि मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजे CEO होते. बुधवारी बँकेचा शेअर 2 टक्क्यांच्या वाढीसह 157 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय.
सिएट टायरने डिसेंबर तिमाहीचे निकाल जाहीर केले. कंपनीच्या नफ्यात मागील वर्षीच्या तुलनेत 47% घट झाली आहे. तथापि वार्षिक आधारावर कंपनीच्या उत्पन्नात 11% जास्त वाढ झाली आहे. त्याचवेळी एबिटामध्ये 18% घट झाली असून कंपनीच्या मार्जिनमध्येही घट झाली आहे. यासोबतच कंपनीने विस्तार योजनेची माहिती बाजाराला दिली आहे. या बातमीचा परिणाम गुरुवारच्या ट्रेडिंग सत्रामध्ये दिसून येईल. बुधवारी कंपनीचा शेअर अर्ध्या टक्क्याच्या वाढीसह 3057 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. ओरॅकल फायनान्शियल सर्व्हिसेस कंपनीने आपले तिमाही निकाल जाहीर केले आहेत. कंपनीच्या नफ्यात आणि मार्जिन्समध्ये मागील वर्षाच्या तुलनेत घट झाली आहे. कंपनीने दिलेल्या आकडेवारीनुसार तिमाहीत नफ्यात 27% घट झाली आहे, तर त्याचवेळी उत्पन्नात मागील वर्षाच्या तुलनेत 6% घट झाली आहे. एबिटामध्ये 18% घट झाली असून मार्जिन्समध्येही घट झाली आहे. बुधवारी कंपनीचा शेअर 1.43% घसरणीसह 10,593.90 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. पंजाब अँड सिंध बँकेने तिसऱ्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. बँकेचे निकाल चांगले लागले असून बँकेच्या नफ्यात वाढ झाली आहे. बँकेचा नफा 114.3 कोटींवरून 282 कोटींपर्यंत वाढलाय. बुधवारी पंजाब अँड सिंध बँकेचा शेअर 4.03% घसरणीसह 46.15 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय.